तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर का महत्त्वाचं शेतकरी ओळखपत्र याविषयीची माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही देखील शेतकरी पत्र हे नक्कीच काढणार आहात. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर शेतकरी ओळखपत्र म्हणजे शेतकऱ्यांच्या सर्व कागदपत्राची माहिती एकाच ठिकाणी म्हणजे शेतकरी ओळखपत्र. तर या शेतकरी ओळखपत्रामुळे तुम्हाला विविध शासकीय अनुदानित योजनांचा लाभ हा थेट मिळतो. जसं की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना असेल, पीक विमा योजना असेल, त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असेल, त्याचनंतर इतरही शासनाच्या ज्या अनुदानित योजना आहेत त्या योजनांचा लाभ हा तुम्हाला या ओळखपत्रामुळे थेट मिळण्यास खूप मदत होते. त्याचबरोबर जे अनुदानित बी बियाणं असतील या बी बियाणांच्या योजनामधील अनुदानावर तुम्हाला थेट पात्रता व या सर्व अनुदानाची थेट लाभ हा शेतकरी ओळखपत्रामुळे मिळतो. त्याचबरोबर कृषीविषयक अनुदानावर ट्रॅक्टर, त्याचबरोबर पंप, ठिबक सिंचन व इतरही शेती उपयोगी जे यंत्रे आहेत या यंत्रांच्या अनुदानावर जे अनुदान मिळतं या अनुदाना दे अनुदानासाठी देखील तुम्हाला शेतकरी ओळखपत्राची खूप मदत होते. त्यानंतर जर तुम्ही शेतीविषयक कर्ज घेतलेलं असेल किंवा तुम्हाला घ्यायचं असेल तरी देखील शेतकरी ओळखपत्र हे तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. हे कर्ज घेताना तुमचं शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer I D card हे तुम्हाला विचारलं जातं आणि त्यानंतर तुम्हाला कर्ज दिलं जातं. आता हे झालं कर्जविषयक. जर तुम्ही कर्ज घेतलेलं असेल आणि या कर्जाची जर कर्जमाफी होणार असेल तर या योजनेसाठी म्हणजेच या कर्जमाफीसाठी देखील तुम्हाला हे शेतकरी ओळखपत्र अनिवार्यच आहे. त्याचबरोबर ऑनलाईन सेवा म्हणजेच सरकारी नोंदणी व त्याचबरोबर ऑनलाईन सेवा यामध्ये तुम्हाला शेतकरी पत्र सॉरी शेतकरी ओळखपत्र हे कशा प्रकारे कामं येतं याविषयीची माहिती आता आपण पाहूयात. जसं की शासनाच्या ऑनलाईन काही पोर्टल्स आहेत, जसं की महाडीबीटी, आपले सरकार, त्याचबरोबर पी एम किसान ह्या ज्या वेबसाईट्स आहेत, हे जे पोर्टल्स आहेत या पोर्टलवर तुम्ही तुमच्या शेतकरी ओळखपत्राची मदत घेऊन यावर देखील शेतीविषयक जे काही ऑनलाईन सेवा आहे, जी काही ऑनलाईन कामे असतील ती तुम्ही एकदम सुरळीत पार पाडू शकता व या शेतकरी ओळखपत्रामध्ये तुम्हाला या वेबसाईटवर लॉग इन करण्यासाठी खूप मदत होते. यामुळे तुम्हाला कोणत्याही छोट्या छोट्या ऑनलाईन प्रोसेससाठी ऑनलाईन सेवा केंद्र असेल किंवा इतरही सी एस सी केंद्र असेल यावर जाण्याची गरज पडत नाही. तर या सर्व विषयांची, या सर्व योजनेची तुम्हाला अशा प्रकारे या शेतकरी ओळखपत्रामुळे मदत होते, यामध्ये तुम्हाला खूप फायदा होतो. तर हा जो फायदा होतो, ही जी मदत मिळते तुम्हाला विविध अनुदान मिळतं, विविध योजनांचा थेट लाभ मिळतो, विविध वेबसाईटवर तुम्हाला कार्यरत करायची जी मदत आहे ती होते. तर ही का होते? या शेतकरी ओळखपत्रामध्ये अशी शेतकरी काय माहिती देतो की ज्यामुळे तुम्हाला ही सर्व मदत होते, याविषयीची माहिती आता आपण पाहूयात. तर शेतकरी ओळखपत्र Farmers I D card हे जेव्हा शेतकरी एखाद्या ऑनलाईन सेवा केंद्र याच्याहून जेव्हा काढतो, यासाठी जेव्हा अप्लाय करतो तेव्हा शेतकऱ्याला त्याच्या संबंधी भरपूर माहिती हे ओळखपत्र काढताना द्यावी लागते. जसं की आधार असेल, तुमचं आधारविषयक माहिती तुम्हाला द्यावी लागते. असं आधार की ज्याला तुमचा मोबाईल नंबर हा लिंक असेल आणि तुम्ही असा मोबाईल नंबर या शेतकरी ओळखपत्रासाठी देता की जो अपडेटेड असेल, ओ टी पी बेस्ड असेल, तशा प्रकारचा मोबाईल नंबर तुम्ही आधारला लिंक करता आणि ती आधारविषयीची माहिती तुम्ही या शेतकरी ओळखपत्राला देता. त्यामुळे तुम्हाला विविध आधारविषयक ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळण्यास मदत होते. आता झाली आधारविषयी माहिती. त्यानंतर तुम्ही हे ओळखपत्र काढण्यासाठी तुमच्या बँकविषयीची डिटेल्स देता, म्हणजेच तुमचा अकाउंट नंबर असेल, इतरही जी बँक डिटेल्स असेल ती तुम्ही हे ओळखपत्र काढताना देता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या रहिवासाचा पुरावा हा देखील हे कार्ड काढताना देता की ज्यामध्ये रेशन कार्ड असेल, तुमचं लाईट बिल असेल व तुम्ही जेथे राहता त्या गोष्टीचा पुरावा असेल. या सर्व डॉक्युमेंट्स हे सर्व जे आहे ते या फार्मर I D cards हे काढताना तुम्ही देता. म्हणजे ज्या farmer I D art sorry farmer कार्डमध्ये ही सर्व माहिती अपडेट होते. त्याचबरोबर तुमच्या सातबारा विषयक माहिती देखील तुम्ही या फार्मर कार्डमध्ये म्हणजेच टाकता किंवा अपडेट करता जेव्हा तुम्ही फार्मर कार्ड काढता. जर ही सर्व माहिती जर तुमची एकाच कार्डमध्ये असेल तर का बरं तुम्हाला विविध योजनांचा लाभ हा थेट मिळणार नाही? आणि या कार्डमुळे काय होतं की ही सर्व माहिती, तुमच्या शेतीविषयक माहिती, तुमच्या रहिवासाविषयक माहिती, तुमच्या बँकविषयक माहिती, ही सर्व माहिती या कार्डमध्ये असते. त्यामुळे तुम्हाला कोणतीही योजना असू द्या, कोणताही अनुदान असू द्या किंवा कोणतीही गोष्ट असू द्या, त्यामुळे त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र हे खूप तुम्हाला मदत करतं. कारण या शेतकरी ओळखपत्रामध्ये शेतकऱ्याची पूर्ण कागदपत्रे माहिती ही एकाच ठिकाणी असते. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ घेताना, कोणताही अनुदान मिळताना कशाही प्रकारची अडचण येत नाही आणि शेतकरी ओळखपत्र असल्यामुळे ही सर्व कामे सुरळीत होतात. तर अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळखपत्रासाठी अप्लाय केलेलं नाही किंवा शेतकरी ओळखपत्र हे काढलेलं नाही तर त्यांनी लवकरात लवकर हे शेतकरी ओळखपत्र काढा, कारण एक शेतकरी ओळखपत्र म्हणजेच शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी, अनुदान मिळण्यासाठी, कृषीविषयक यंत्र असतील, बी बियाणे असतील, विविध पोर्टल्स असतील, यावर तुम्हाला तुमच्या स्वतःची माहिती, तुमच्या स्वतःचे फायदे मिळवून घेण्यासाठी हे शेतकरी ओळखपत्र खूप मदत करतं. यामुळे काय होतं की भरपूर सारी जी अडचण आहे, भरपूर सारे जे कागदपत्रे आहेत ते तुम्हाला संग घेऊन फिरण्याची गरज नाही. हे एकच शेतकरी ओळखपत्र हे तुमची सर्व कामे करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर शेतकरी ओळखपत्र काढलेलं नसेल तर लवकरात लवकर जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन हे शेतकरी ओळखपत्र काढा व तुम्ही देखील या सर्व विषयांचा, या योजनेचा, अनुदानांचा लाभ मिळण्यासाठी सज्ज व्हा. तर ही होती माहिती शेतकरी ओळखपत्र हे का महत्त्वाचं याविषयीची.